Good morning, स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A या चॅनलवर. तर आज आमचा Canada मधला तसा पाचवा दिवस आहे आणि आता जेवण वगैरे झालं. जेवणामध्ये चपाती, छोले आणि बनवलेले होते. कालचेच छोले होते, ते खूप लेफ्टओव्हर होते, सो तेच आता खाल्ले सगळ्यांनी. आणि आता आम्ही निघालो आहे Car बघण्यासाठी. तर काय आहे कारचं वगैरे माझ्यापेक्षा जास्त अनिकेतला माहिती आहे, तर ते सांगतील आता कुठे जातोय.
सो बेसिकली आम्ही आता जातोय Car बघण्यासाठी. Car ॲक्च्युली आम्ही यू एसमधली जी Car होती ती आमची लीजवर होती, ती आम्ही येण्याआधीच रिटर्न केलेली. आणि आम्ही बरेच विचार केलेले की तिथून मे बी आम्ही परचेस करू नवीन किंवा सेकंड हँड आणि तिथून ड्राईव्ह करू, पण ड्रायव्हिंग डिस्टन्स पण खूप होतं, त्याच्यामुळे नंतर आम्ही फायनली ठरवलं की Canadaमध्ये जाऊनच Car आपण बघू. सो आता आम्ही जाणार आहोत एक दोन शोरूम्सला आणि तिथे Car बघणार आहोत. मेनली इथे प्रॉब्लेम असा होणार आहे की आमची क्रेडिट हिस्ट्री नाही आहे Canadaमध्ये, कारण आम्ही न्यू आहोत. सो आम्हाला इथे इझिली लोन किंवा लीज असं मिळताना थोडंसं डिफिकल्ट आहे. यू एसमधली क्रेडिट हिस्ट्री तर स्ट्रॉंग आहे, पण ती इथे जनरली कन्सिडर नाही होत. मग थोडी इथली कॅनेडियन हिस्ट्री बिल्ड व्हायला थोडं तीन थ्री टू सिक्स मंथ्स तरी मिनिमम लागतील. सो आमचा विचार असाच आहे की एक यूज्ड Car वगैरे आपण घेऊ थोडंसं रिजनेबल प्राईजला आणि मग त्याच्यात आम्हाला कसं डायरेक्ट आम्ही कॅशमध्ये घेऊ शकतो. पण जर का त्यांनी ऑप्शन दिलं लीज किंवा लोनचं तर ते सुद्धा मी एकदा चेक करेन. पण आता आम्ही असंच जातोय ओपन माइंडने. सध्या तर आम्ही ॲक्च्युली काही कॅश पण कॅरी नाही केली आहे तशी, पण सध्या आम्ही जाऊन आज म्हटलं थोडी चौकशी करू की काय काय इथे डॉक्युमेंटेशन असतं, पुढे काय काय स्टेप्स आहेत आणि साधारण किती एक अंदाज येईल असं बघ, ह्या अंदाजाने आम्ही चाललो आहे आता.
आणि ॲक्च्युली कॅश पण अशी डायरेक्ट आम्ही तेवढी कॅरी नाही करू शकत होतो, त्याच्यासाठी पण वेगळा मेथड आहे. ते अनिकेतला म्हणजे आम्ही एक अकाउंट ओपन केलं आहे आर बी सी बँकमध्ये, त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलेलं. त्याच्यामध्ये थ्री टाईप्सचे अकाउंट ओपन करावे लागलेत आहे ना.
हां, तर ते आम्ही आर बी सीमध्ये तर वेगवेगळ्या दोन टाईपचे आम्ही अकाउंट ओपन केले, एक कॅनडा अकाउंट, एक यू एस अकाउंट. आणि त्यांचा असं फंड आहे की तुम्ही यू एसच्या अकाउंटमधून आर बी सीच्या यू एसच्या अकाउंटमध्ये तुम्ही पैसे टाकू शकता आणि मग त्यांच्या अकाउंटमध्ये एकदा आले की तिथून तुम्ही कॅनेडियनमध्ये टाकू शकता. असं मी अप्रोच बघितलेला ऑनलाईन इथे येण्याआधीच, तर त्याच्यानुसार आम्ही अकाउंट ओपन केलेलं. पण आता मी जस्ट चेक करत होतो तर त्यांचा एक्सचेंज रेट थोडा एवढा खास नाही आहे. सो त्याच्यापेक्षा रेमिटली किंवा वाईज असे जे ॲप्स आहेत त्यांच्या थ्रू ट्रान्सफर करणं थोडं इझी पडेल. सो आता तेच मी एक्सप्लोअर करणार आहे, पण मे बी फंड्स इथे ट्रान्सफर व्हायला तीन ते सहा दिवस तरी लागतील मिनिमम. सो आता बघतो म्हणजे काय काय ऑप्शन्स आहेत, पण त्याच्या आधी म्हटलं आपण कारची एन्क्वायरी चालू करू, म्हणजे एक अंदाज येईल की बाबा आपल्याला किती कितपत कॅश लागेल आणि मग तसे आम्ही तिथून मॅनेज करू फंड्स.
ॲक्च्युली इथे आपण नवीन येतो त्यावेळी ह्या खूप साऱ्या गोष्टी सर्च कराव्या लागतात आणि मी म्हणून हे सगळं व्हिडिओमध्ये ह्याच्यासाठी सांगते की कोण समजा कधी नवीन येत असेल तर माझ्या व्हिडिओतून त्यांना थोडाफार काहीतरी उपयोग होईल.
जेवढं आम्हाला आता फाय म्हणजे सगळं करावं लागतंय तर त्याच्यावरनं समजतंय. आणि त्यात आमचा एक फ्रेंड होते, त्यामुळे आम्हाला थोडीफार तरी हेल्प झाली त्यांच्याकडून, नाहीतर खूप कठीण आहे एकदम. म्हणजे फॉरेक्स कठीण म्हणजे एवढं काय नाही आहे, फॉरेक्स कार्ड घेऊन येतात मी सगळे, पण आम्ही काही यू एसवरनं तिथे येत होतो त्यामुळे काही फॉरेक्स कार्ड वगैरे आम्ही घेऊन नाही आलेलो. तर चला आता बघूया आम्हाला कोणती कार भेटते आहे ती किंवा कशी डील मिळते आहे, काय होते आहे ते सगळं बघूया. ह्या दोघी इथे आहेत, ह्या दोघी पण बरं नाही आहे त्यांना, सर्दी ताप चालू आहे. अनिका हाय बोल. बोवी. क्लायमेट थोडं ठीक आहे, म्हणजे वॉर्म आहे थोडं. काल खूपच थंड होतं. आता ह्या सगळ्या क्लायमेटची आम्हाला हळूहळू सवय करून घ्यावी लागेल. कधी थंड, कधी गरम, कधी पाऊस. इथे राहायचं असेल तर त्या त्या वातावरणाला ॲडजस्ट व्हावंच लागतं. जेव्हा आम्ही ॲलेमध्ये नवीन नवीन गेलेली तर तिथल्या हवेने मला खूप त्रास व्हायचा, म्हणजे अजूनही आहेच तो मला त्रास. हवा जर जास्त असेल तर मग मला बॅलन्सिंगचा त्रास होतो. कानामध्ये हवा गेली की त्याच्यावर खूप सारे जेव्हा मी ॲलेमध्ये नवीन नवीन होते त्यावेळी मला खूप त्रास झालेले, मला सगळं एम आर आय वगैरे खूप करावं लागलेलं. इथेही हवा आहे पण ॲले एवढी थंड नाही. ॲलेमध्ये काय आहे खूपच जास्त एकदम अशी बोचणारी हवा आहे. इथेही आहे बघा, आताही तुम्ही बघू शकताय हवा आहे, पण ठीक आहे. बघू आम्हाला कसं क्लायमेट, आता तर समर आहे, थंडीमध्ये माहिती नाही काय होईल ते. हे जे मागे घर दिसतंय ते मेन आहे, त्याचा हा एंट्रन्स आहे जिथे आम्ही राहतोय. हा असा बाहेरचा एरिया आहे बघा. आता ही आम्ही आता ही जी पंधरा दिवसासाठी कार घेतली आहे ती आहे. तर आता जाऊया, बघूया कशी कार मिळते ती. बघा मी गॉगल विसरून आली. आता आम्ही आलो इथे, अनिकेत तिथे बघतायत, माहिती नाही मी काय बसली नाही आहे, मी इथे मुलांना बघते. एक बघितली सेकंड हँड, पण ती ॲक्सिडेंट झालेली होती आणि खूप सारे प्रॉब्लेम होते त्याच्यामध्ये. मी अनिकेतला म्हटलं ॲक्सिडेंट झालेली कार तर घ्यायचीच नाही आहे आपल्याला, कारण ते सरळ सरळ समजत होतं. विंडशील्ड वगैरे चेक चेंज केलेली होती त्याच्यामुळे. सो मला तर मी म्हटलं नाही ती तर नाही, की ती कमीला भेटत असली तरी पण नाही घ्यायची आहे. आता आता ही आता दुसरी एक बघतोय, बघू, निसान किक म्हणून आहे ती बघूया. होंडा आणि तर होंडा वगैरे जरा रिलायबल आहेत, पण ते परवड खूपच महाग पडतील आता आम्हाला.
आम्ही इथेच बसलो आहे, अनिकेत बघतायत कार आणि मुलं इथे हॉट चॉकलेट पित आहेत. इथे मशीन ठेवलेली आहे, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे कॉफी, वे हॉट चॉकलेट, व्हॅनिला, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे ड्रिंक्स आहेत. तर इथेच ठेवलेले आहेत आणि या दोघे पित आहेत. Like it hot chocolate? काय पिते?
Choc hot chocolate.
हा, Hot chocolate पित आहे. मशीन वगैरे सगळं ठेवलेलं आहे, तर तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॉफी होत्या. सो आता आमचं इथलं काम झालंय आणि आता आम्ही कुठे चाललोय?
आता काय नाही, आता कारचं काम झालेलं आहे. आता आपण घरी पण जाऊ शकतो, मस्त जाऊन चहा पिऊ शकतो.
एवढी कॉफी पिली आहे की हा
जोपर्यंत कार घेत होतो यांनी सगळ्या वेगवेगळ्या कॉफी I think try केल्या मुलांनी.
हा मुलांनी कॉफी नाही ट्राय केलाय, तिथे हॉट चॉकलेट पिलं त्यांनी.
हॉट चॉकलेट आणि काय म्हणते नाही का, व्हॅनिला चॉकलेट.
आता व्हॅनिला चॉकलेट पित, मुलांना नाही कॉफी देत. सो आता आम्ही घरी चाललोय. कोणती कार घेतली, काय घेतली ते नंतर सगळं मी तुमच्याशी शेअर करेन, कारण कार तर एवढ्यात मिळणार नाहीये.
नाही, वेळ लागेल, कारण अं, जसं म्हटलं मला यू एस मधून फंड्स वगैरे ट्रान्सफर करायचे आहेत, त्याला ऑब्व्हियसली वन वीक तरी जाईल. अं, आणि त्याच्यानंतर मग इथे आणून त्यांना चेक द्यायचा आहे आणि मग त्याची डिलिव्हरी घ्यायची आहे.
आणि बाकी पण गोष्टी इन्शुरन्स वगैरे.
मग आता थोडंसं टोकन देऊन आम्ही ब्लॉक केली आहे कार, पण हां, अं, लवकरच समजेल तुम्हाला. आणि तोपर्यंत ही कार तर आहेच आमची रेंटल.
हा हो,
Wow.
पंधरा ऑगस्टच्या आधी घ्यायची घ्यावी लागेल ना आपल्याला ती.
हां, बघूया आता ते लवकरात लवकर ट्राय करूया आणि मग पुढे बघूया.
हां, सो चला, फायनली आम्ही कार सेकंड हँड घेतली आहे.
आणि हो.
अं, चांगली आहे, कारण इथे नवीन घ्यायची तर शक्यच नव्हते, कारण इथे आम्हाला आल्या आल्या लोन किंवा लिझिंगचा ऑप्शन नाही आहे त्याच्यामुळे. अं, पण हां, आम्ही घेतली कार. अं, कोणती घेतली, काय घेतली हे सगळं मी तुमच्याशी नंतर शेअर करेनच, कारण कार आता आपल्याला मिळाली नाही आहे. पण त्याच्या आधीच्या पण खूप प्रोसेस आहेत, इन्शुरन्स वगैरे, कारण इन्शुरन्स इथे खूपच महाग आहेत वाटतं, आमची क्या इथली हिस्ट्री नसल्यामुळे. ॲक्च्युली यू एस कसं थोडं इझी आहे बाकी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, इथे थोड्या ह्या सगळ्या गोष्टी डिफिकल्ट आहेत असं वाटतं मला. सो चला, आता आता कुठे जायचं आहे? अच्छा, पाणी भरायचं होतं ना अनिकेत? हां, पाणी भरायला जायचंय. आता आम्ही इथे आलो आहे वॉटर प्युरिफाय वॉटर घेण्यासाठी. ॲक्च्युली you एसमध्ये कसं होतं, अ, खूप इझिली मिळत होतं वॉटर. आम्हाला इथे शोधून एक मिळालं आहे सिम्पली एच ट्वेंटी असं. तर हे बघा, प्युरिफाईड वॉटर म्हणून आहे इथे. तर त्याची फर्स्ट विजिट फ्री आहे. तर बघू आता आतमध्ये जाऊन समजेल कसं आहे ते. ते असं खूप ठिकाणी असायचं, पण इथे थोड्या गोष्टी इझी नाही आहेत एवढ्या.
Yes, I know.
सो चला बघूया. चल ग ये.
Mama, people, it's not
अं, अगं तसं गार्डन नाही आहे ते. ते गार्डन म्हणजे ते आपल्याला गार्डनिंग करायचं असेल ना तर त्याच्यासाठी आहे तो शॉप आहे. तो शॉप आहे लोकल अँड इंटरनॅशनल फ्लेवर्स. तर बघू आतमध्ये आपण जाऊन. आणि आता अनिकेत तिथे जात आहेत, बघूया.
Yes yes.
एक एक मिनिट गो. हां चला, त्या ह्याच बॉटल आम्ही तिथे पाण्याचं झालं. आता आम्ही आता इथे आलो इंटरनॅशनल मार्केटला. सो आता आम्ही आलो घरी, आता वाजले सात आणि बघते आता जेवणाला एक चिकन घेऊन आलोय आम्ही. खूपच एकदम छोटंसं पॅकेट आणलंय, कारण आम्ही कसं यू एसमध्ये ऑर्गॅनिक चिकनच आणायचो, जे म्हणजे ऑर्गॅनिक म्हणजे केज फ्री जी हे असतात कोंबडी असतात, तर त्याचेवाले आम्ही चिकन घेऊन यायचो. कारण इथे कसं अँटीबायोटिक किंवा हार्मोन्स देऊन मोठी केलेली जी चिकन असतात तर ते थोडी हेल्थ वाईज चांगली नसतात, म्हणून मग आम्ही नेहमीच ऑर्गॅनिक आणायचो कुठे को आणि तिथे इझिली मिळून जायचं, राप्समध्ये, ॲमेझॉन फ्रेशमध्ये, कॉस्कोमध्ये असं मिळायचं. इथे कसं कॉस्कोची अजून आम्ही मेंबरशिप घेतली नाही आहे, त्यामुळे आम्ही डायरेक्ट तिथे नाही जाऊ शकत आहोत. पण राप्स आणि टार्गेट वगैरे ह्या चेन तर इथे नाही आहेत. त्याच्यासाठी वेगवेगळे शॉप आहेत, तिथे आम्ही खूप शॉप एक्सप्लोअर केले की आम्हाला काही मिळालं नाही. I think इथे ऑर्गॅनिक वस्तू खूप कमीच मिळत आहेत, कारण आम्ही फ्रूट्स वगैरे पण खूप वेळा चेक केलं पण नाही मिळाले मला. आणि आम्ही तिथेही फ्रूट्स पण ऑर्गॅनिकच घ्यायचो. मग आता इथे फ्रेश मार्केट म्हणून आहे, तिथे जाऊन चिकन घेतलं. तुम्हाला दाखवते, हे बघा, हे छोटंसं असं चिकन घेतलंय. ऑर्गॅनिक तर नाही आहे, पण म्हटलं चला हे घेऊया. आणि आता मी बघू ते हेच बनवते आता पटकन. लेट झालंय पण बघू. तर हे बघू शकताय तुम्ही ऑर्गॅनिक कसं ओळखायचं, जरी लिहिलेलं नसेल तरी पण ना त्याचा नंबर असतो ना, तो हा नाईन पासून सुरू झालेला असतो आणि अदरवाईज फोर पासून सुरू झालेला असतो. तर हे विदाऊट केमिकल ग्रो केलेली असतात, त्यामुळे मी ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक करून शोधत असते सगळं. पण यू एसमध्ये खूपच इझिली सगळं मिळायचं, इथे तेवढं इझिली नाही मिळत आहे. पण आता आम्हाला मिळाली तर मग मी दोन ॲपल घेऊन आली आहे. आता सात वाजले आहेत, मी जेवणाला सुरुवात करते आणि तुम्हाला दाखवते. मी सुकं चिकनच बनवणार आहे, कांदा टोमॅटोचं. सगळे काय माझ्याकडे इथे मसाले वगैरे नाही आहेत, कारण मी इथे नाही आहेत म्हणजे असं काय नाही की इथे मिळत नाहीत, इथे सगळं मिळतं. पण आणि पण हे व्हँक्युअर जे आहे कॅनडा कॅनडा हे तसं पण यू एसपेक्षा एक्सपेन्सिव्हच आहे, पण त्यात करून व्हँक्युअर जे आहे ते अजून एक्सपेन्सिव्ह आहे, कारण इथलं वेदर थोडं चांगलं असतं, त्यामुळे as compare to other state Vancouver expensive आहे. ॲलेपेक्षा तर खूपच भयानकच आहे. म्हणजे यू एसमध्ये कॅलिफोर्निया ही सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आहे, ॲले एक्सपेन्सिव्ह आहे, पण ॲलेपेक्षा पण हे एक्सपेन्सिव्ह आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही, इमॅजिन करू शकता की व्हँक्युअर किती एक्सपेन्सिव्ह आहे. आणि जनरली असं असं म्हणजे यू एस असं नाही आहे की एक्सपेन्सिव्ह आहे तर इथे सॅलऱ्या खूप जास्त आहे, तिथे मिनिमम वेजेस तसं यू एसपेक्षा कमी आहे. सो पण एक्सपेन्सिव्ह भयानक आहे, खूप भयंकर महागाई आहे इथे. प्रत्येक गोष्ट अशी विचार करून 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 घ्यावी लागते. आम्ही दोन दिवस आता बघतोय ना, मला तर मॅडच व्हायला झालं प्रत्येक प्राईस चेक करून चेक करून करून करून. आणि मी सगळी यू एसची कम्पेअर करते, त्यामुळे मग मला ते अजून, आणि मला आठवतं आम्ही ज्यावेळी इंडियातून फर्स्ट टाइम you एसला आलेलो त्यावेळी माझं असंच झालेलं, कारण मी प्रत्येक गोष्ट रुपीजमध्ये कन्वर्ट करायला जायची आणि मी खूप घाबरायची कोणती गोष्ट घेते वेळी. पण नंतर हळूहळू सवय झाली. मग इथे आता मी प्रत्येक गोष्ट यू एसची कम्पेअर करते तर त्याने पण भीती वाटते. तर चला आता मी पटापट जेवण करून घेते. तर आता आम्ही इथे जेवण करतोय. अनिकेत तिथे बाजूला भाकरीसाठी पाणी ठेवलंय आणि कारण लेट झालंय आम्हाला खूप आणि मुलं खूप भूकभूक करतायत, त्यामुळे आम्ही दोघं मिळून पटापट जेवण करतोय. आणि तसं पण अनिकेतला ज्यावेळी वेळ असेल त्यावेळी ते हेल्प करतातच. कधी कांदा चिरून दे, कधी टोमॅटो चिरून दे, किंवा काय मी फोडणीला घातलंय तर ते बघायचं असेल तर तर असं आम्ही दोघं मिळून कधी कधी रात्रीचे जेवण बनवतो. कारण मुलं पण आहेत, बाहेरची कामं आहेत आणि त्याच्यामध्ये दोघांनी मिळून केलं तर मग पटकन होतं. रोज नाही पण कधी घाई असेल तर आणि अनिकेतला वेळ असेल तर ते करतात हेल्प, तर त्याच्यामुळे ते पण हेल्प करतायत तिथे. आणि मुलांची तिथे कुरबुर मागे चालू आहे, कारण साडेसात वाजले की अनिका आणि भुविकाला भूक लागते. तर इथे भाकऱ्या करून घेते फटाफट, चिकनला तर वेळ लागेल. आता इथे कांदा टोमॅटो हे करायला ठेवलाय.
हो, याचं नाही नाही.
हो, त्याचा आत गेलं असेल.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
झालं आता आमचं जेवण करून. इथे चिकन शिजतंय आणि दोन तीन भाकऱ्या टाकल्या आणि दुपारच्या चपात्या पण होत्या. बघू अनिकेतला विचारते राईस हवा असेल तर लावू, हवा आहे.
हो हो राईस तर पाहिजे. चिकन किती?
चिकन म्हणजे आता थोडंसंच झालंय ते, आणि असं त्याला काय ब्लेंडर म्हणजे खोबरं वगैरे सगळं, कांदा टोमॅटो पण कमीच झाला. हा, आणि आम्ही काय श्रावण वगैरे मी पहिलं पाळायची, म्हणजे माझा सोमवारचा उपवास असतो, पण मी श्रावण पूर्ण पाळत नाही, कारण इथे कसं आहे सी फूड तर काही आम्ही इथले खात नाही आणि प्रोटीनमध्ये फक्त चिकनच असतं. पनीर वगैरे पण मी नाही खात एवढं, कारण मला त्रास होतो त्याच्यामुळे. मग प्रोटीन सोर्सच काय नाही आहे, मग मी काही श्रावण वगैरे तर नाही पाळत. इंडियामध्ये पहिल्यांदा पाळायची, पण माझा उपवास सोमवारचा असतो, पूर्ण श्रावण असा पाळत.
तर आता मुलांना आता वाजलेत साडेआठ, मुलांना भरवलं कारण त्यांना खूप भूक लागलेली. आणि आता मी बसते जेवायला. बाहेर तुम्ही बघू शकताय साडेआठ झाले तरी अजून किती प्रकाश आहे तो, म्हणजे प्रकाश असा नाही आहे जास्त, पण दिसतंय बऱ्यापैकी. I think इथे खूप लेट होतो सन सनसेट जो आहे इथे खूपच लेट होतोय वाटतं. हे बघा ज्वारीची भाकरी, सुकं चिकन, जेवढे कमी मसाले होते तेवढ्यातच बनवलं आणि लिंबू घेतलंय. हे माझं ताट आहे आणि आता बसते मी जेवायला. तर आता माझं जेवण झालं. इथे सलाड कट करायला ठेवलेलं, ते राहिलं जे ते करायचं. आणि आता पटापट किचन आवरून घेते. हा कुकर वगैरे हे म्हणजे कुकर आहे, चहाची स्टेनर आहे, हे सगळं काही एअरबीएनबी मध्ये नसतं. <coughs> पोळपाट आहे, हे सगळं मी माझ्या बॅगमधून घेऊन आली होती येते वेळी, कारण मला माहिती होतं भाकरी मला लागते, मग पोळपाट तर लागणारच आणि चपातीसाठी पण, आणि त्याच्यानंतर कुकर लागणार, चहाची स्ट्रेनर लागणार, खलबत्ता, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या बॅगेतून आणलेल्या होत्या, ज्या केबिन आणि चेक इन बॅगमधून आणलेल्या होत्या. आणि बाकी सगळं पार्सलमध्ये पाठवलेलं होतं, कारण मला माहिती होतं ह्या सगळ्या गोष्टी तर लागणारच आहे. तर माझं जेवण झालं, मुलांचं जेवण झालं आणि आता मी इथे सगळं किचन आवरून घेते. अनिकेत जेवत आहेत, त्यांना वेळ लागतो जेवायला. डिशवॉशर लावून घेते आणि सगळीच भांडी काही डिशवॉशरमध्ये लागत नाहीत, तर थोडी हाताने धुवावी लागतात. आणि इथे हे जे आहे ते मी बोलली तसं ट्रॅश डायरेक्ट तुम्ही हे करू शकत नाही, तुम्हाला सुका ओला कचरा वेगळा त्या पिशवीमध्ये भरावा लागतो आणि ती डायरेक्ट पिशवी तुम्ही कंपोस्टच्या ह्याच्यामध्ये टाकू शकता. पण यू एसमध्ये वेगळं होतं, तिथे कसं डायरेक्ट ट्रॅश आहे तो बाजूलाच तिथे बटन दिलेले असायचं, ते इलेक्ट्रिक म्हणजे त्याच्यामध्ये टाकलं की लगेच तो ट्रॅश हे होऊन जायचा, तर तिथे छान होतं. तर आता इथे आता मी सलाड कट करते. सो आता माझं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही बसलोय आणि मुलं इथे खेळत आहेत, कारण हा सोफा सोफा कम बेड होता, तर मग नेकला खूप त्रास व्हाय. ए ए अनिका पडशील,
Yeah.
Anika इथे मस्ती करते आहे, तर त्याचा बेड केलाय आता, सोफा कम बेड केलाय आणि मस्ती चालू आहे दोघांची इथे.
Video, video. Uh,
काय करतेस तू?
we are playing on bed.
जेवली तू? काय जेवली?
Um, chicken chapati.
आवडलं तुला? भाकरी नाही खाल्ली तू?
I like nine.
कशाला?
Atoms.
तर आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली न्यू एस या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.
Bye.
बाय.
Bye. Bye.